Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुसरीकडे जेव्हा हे पत्रकार हे आपल्या गायत्रीला भास्कर प्रभूंविषयी जेव्हा ह्या जयंतीमध्ये प्रश्न विचारत असतात तेव्हा गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. गायत्री बोलते की तुम्ही प्लीज मला ह्या भास्कर प्रभूंविषयी प्रश्न विचारू नका. तेवढ्यामध्ये पत्रकार बोलतात की हे बघा, अजूनपर्यंत कुणी काही सांगितलेलं नाही, याबद्दल कुणी काही उल्लेख पण केलेला नाही आहे. तुम्ही भास्कर प्रभूंच्या आकस्मिक झालेल्या मृत्यूबद्दल काही सांगणार आहे की काय, असं जेव्हा हे पत्रकार आपल्या ह्या गायत्रीला प्रश्न विचारतात तेव्हा गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे तेवढ्यामध्ये शोभा मामी तिथे येतात आणि सर्वांसमोर बोलतात की करा करा, चांगल्याच ह्या भास्कर प्रभूंच्या जयंत्या साजऱ्या करा. तेवढ्यामध्ये सर्वजण पाठीमागे वळून बघतात तर शोभा मामी तिथे आलेली असते आणि तिच्या हातामध्ये खूप मोठी बॅग असते. ही बॅग असते आबाच्या कपड्यांची. तेवढ्यामध्ये आबा ही आपल्या सासूबाईंना तिथे आलेली बघताच आबांना खूप टेन्शन येतं. आबा लगेच धावत पळत शोभा मामीजवळ येते. तात्या, सुनंदा सर्वजण उभे राहतात. शोभा मामी लगेच रागामध्ये तात्यांना बोलते की मुलींचा संसार मोडून टाका आणि जयंती साजरी करा. तर तात्या आणि सुनंदा दोघेही या शोभा मामीकडे बघतात. तेवढ्यामध्ये विनोद बोलतो की आता ह्या काय इथे राहायला आल्यात की काय. तेवढ्यामध्ये मानसी जी आहे ती आपल्या मामींना बोलते की शोभा मामी तुम्ही असं काय करता, एवढ्या मोठ्या आवाजात का बोलता. तेवढ्यामध्ये आबा पण आपल्या ह्या सासूबाईंजवळ येते आणि बोलते की अहो आई तुम्ही असं काय करताय. तेवढ्यामध्ये ही शोभा लगेच आपल्या हातातील ती जी बॅग आहे ती जोरामध्ये खाली टाकून देते. आता सर्वजण ह्या मामीकडे बघतात. इकडे मामी ज्या आहेत त्या शोभा मामी आता ह्या आबाला बोलतात की अगं तू माहेरी आली, ही बॅग कुठे सासरी विसरून विसरून का आली आणि आता तू कायम इथे माहेरी राहायचं बरं का. आणि लगेच आबाच्या आईवडिलांना म्हणजे तात्या सुनंदाला बोलते की तुमच्या मुलीला ना इथे कायमचं ठेवून घ्या. तेवढ्यामध्ये सुनंदा खूप टेन्शनमध्ये येते. सुनंदा बोलते की अहो शोभा मॅडम काय झालं नेमकं. तेव्हा मात्र ही शोभा बोलते की अहो काही झालं तरी पण लगेच काही झालं की लगेच माहेरी जायचं, संसारामध्ये मन रमत नाही ह्या मुलीचं, असं ही मामी जी आहे ती या सुनंदाला सांगू लागते. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की मामी तू काय बोलतेस, अगं आबा खूप मुलगी चांगली आहे, तू तोंडात येईल ते काय बोलते, इथे कार्यक्रम आहे, कार्यक्रमात सर्व काही पत्रकार इथे बसलेले आहेत, पाहुणे मंडळी आहेत. तेवढ्यामध्ये गायत्री लगेच बोलते की अहो इथे सर्व पत्रकार आले आहेत, कार्यक्रम सुरू आहे आणि तुम्ही असं बोलता. तेवढ्यामध्ये शोभा मामी लगेच बोलतात की काय हे सर्व पत्रकार आहेत. तेव्हा विनोद सुद्धा त्या पत्रकारांमध्येच बसलेला असतो. विनोद लगेच बोलतो मी नाही बरं का पत्रकार. तेवढ्यामध्ये इकडे शोभा मामींचं लक्ष कॅमेऱ्याकडे जातं. मामी बोलतात की कॅमेरा पण आहे वाटतं इथे, वा वा आता तर अगदी लोकांना सर्व कळणारच बरं का कॅमेऱ्यामुळे, असं पण ही मामी जी आहे ती आता या सर्वांसमोर बोलत असते. छाया आता सर्वांना नमस्कार करते आणि बोलते की आज आहे भास्कर प्रभूंची जयंती. तर ही मामी जी आहे ती भास्कर प्रभूंचा जो काही फोटो समोर असतो त्या फोटोसमोर जाऊन हात जोडून नमस्कार करते आणि बोलते की काही अर्थ नाही ह्या जयंतीला बरं का, असंही शोभा मामी सर्व पत्रकारांसमोर बोलत असते. हे बघा, ही आहे माझी सून, भास्कर प्रभूंची नात जी आहे ती माझी सून आहे. तिला पुढे शिक्षण घ्यायचं आहे असं तिचं म्हणणं आहे. मला असं बोलायचं नव्हतं, मी शिक्षणाच्या विरोधात नाही आहे. तिला आता खूप पंख फुटलेले आहेत. लग्न झालेलं असूनसुद्धा तिला संसार करायचा नाही आहे, तिला संसारामध्ये इंटरेस्ट नाही आहे. कायम माहेरी तर निघून येतेच, परंतु आता काय शिक्षण घ्यायचं आहे. आता तेजसला खूप राग येतो. तेजस लगेच बोलतो की मामी तुम्ही खूप बोलल्यात बरं का, मी अजूनही गप्पच आहे. आता मानसी जी आहे ती तेजसला बोलते की राष्ट्रहित, अहो तुम्ही थोडेसं शांत राहा. त्यानंतर शोभा मामी जी आहे ती आता सर्वांना बोलते की ही जी काही शिकवण आहे ना ही तुझ्याकडून आम्हाला मिळालेली आहे, खूप मस्त शिकवण आहे बरं का तुझी, असं पण ही जी काही शोभा मामी आहे ती मानसीला बोलत असते आणि सर्वजण या शोभाकडे बघत राहतात. अगं तुला मोठ्यांचा मान कसा ठेवायचा हेच अजून माहीत नाही आहे, फक्त तोंड वर करायचं आणि पुढे चालायचं, बाकी काही नाही. आता कळेल प्रभूंना की नाक कापणं म्हणजे काय असतं, असंही शोभा मामी मानसीला बोलते. तेजस खूप रागाने मामीकडे बघत राहतो. तुमच्या ह्या मुलीला ह्याच घरामध्ये ठेवून घ्या असं पण ही मामी जी आहे ती या सर्वांसमोर बोलत असते. तेव्हा मात्र इकडे तात्या, सुनंदा, सूरज, दिनेश यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण ही या आपल्या आबाची बॅगसुद्धा तिथे घेऊन आलेली असते. तर इकडे ही शोभा मामी या आबाला बोलते की ह्या वर्षी जर पाळणा हलला नाही तर मी घरामध्ये अजिबात तुला ठेवणार नाही, असं शोभा मामी ही आबाला जोरजोरात बोलत असते. आणि इकडे ही मानसी जी आहे ती बोलते की मामी काय बोलता तुम्ही. तेवढ्यामध्ये आबा बोलते की नाही आई, मला पुढे शिकायचं आहे, मला पाळणा हलवायचा नाही आहे, असं पण जेव्हा ही आपली आबा जी आहे ती या आपल्या मामींना बोलत असते तेव्हा आबा बोलते की एकदा सांगितलेलं तुम्हाला कळत नाही का, मी तुम्हाला घरी पण काय बोलले होते की मला पाळणा हलवायचा नाही आहे. शोभा मामी खूप चिडतात आणि बोलतात की बघा बघा कशी उलटं बोलते आणि ही शिकवण आहे का तुमची. तेव्हा आता इकडे आबा खूप रागाने आतमध्ये निघून जाते. इकडे सुनंदा लगेच ह्या शोभा मामीला बोलते की थांबा मी आबाला बोलते आणि तिची समजूत काढते. तेवढ्यामध्ये शोभा मामी बोलतात की तिची बॅग घेऊन जा आतमध्ये. त्यावेळेस इकडे गायत्री आणि ही शोभा मामी एकमेकींकडे बघत खूप हसत असतात. दुसरीकडे सर्वजण घरात जातात. इकडे विनोद आणि छाया समोर खुर्चीवरती बसलेले असतात. तेव्हा हा विनोद बोलतो की नाटक खूप मस्त चालले आहे बरं का. आता आबाने दरवाजा लावून घेतलेला असतो. तेवढ्यामध्ये तात्या जे आहेत ते या आबाला बोलतात की आबा बाळा अगं दरवाजा उघड. तेव्हा सुनंदा खूप भडकते. सुनंदा आबाला बोलते की आबा तू जास्त आरडाओरडा करू नकोस, सर्वांसमोर मागे उलटं जे काही बोलते ते बंद कर, मला हे चालणार नाही. तुझ्या इच्छेनेच लग्न झालं होतं ना हे, मग असं वागून चालेल का, असं पण ही सुनंदा मोठमोठ्याने ओरडून बोलत असते. तेवढ्यामध्ये मानसी जी आहे ती या आपल्या सुनंदाला बोलते की अहो मावशी, तुम्ही असं ओरडता कशाला त्यांच्यावर, शेवटी त्यांचंसुद्धा थोडं म्हणणं ऐकून घ्यावं लागणार आहे ना. तर सुनंदा बोलते की तिची सासू काहीही वाकडं बोललेली नाही आहे, सगळं काही सरळच बोललेली आहे. तेवढ्यामध्ये आबा खूप रडत असते. मानसी ही सुनंदाला बोलते की अहो यामध्ये आबाची चूक नसणार आहे. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की मनुताई जे बोलते ते बरोबर बोलते. तेवढ्यामध्ये इकडे तात्या बोलतात की एकदा मनुताई आपली या आबाशी बोलली की सर्व काही व्यवस्थित होईल ना. तेव्हा सुनंदा बोलते की आता दरवाजा उघडला तर तुमची मनुताई आतमध्ये जाईल ना, असं पण सुनंदा मोठमोठ्याने तात्यांना बोलत असते. सूरज आणि तात्या हे दोघेही तेथून सुनंदाला घेऊन जातात. तेवढ्यामध्ये इकडे मानसी जी आहे ती आबाला बोलते की आबा आता इथे कुणीच नाही आहे, फक्त तुझे दादा आणि मीच आहे दरवाजामध्ये, उघड दरवाजा. तेव्हा आता तेजस बोलतो की आबा तू दरवाजा नाही उघडला तर मी तोडेल दरवाजा. तर आबा लगेच उठते आणि दरवाजा उघडते. आता तेजस आणि मानसी आतमध्ये जातात. गायत्री, विनोद आणि ही छाया आणि मामी हे सर्वजण बाहेर असतात. विनोद आता गायत्रीच्या हातात खूप काही पैसे देतो आणि ही गायत्री आता खूप पैशांचा मोठा बंडल घेते आणि ह्या आपल्या शोभा मामींच्या हातात देते आणि घ्या ही तुमचे कामाचे पैसे, असं गायत्री जेव्हा शोभा मामीला बोलते तर मामी खूपच खुश होतात. मामी बोलतात की वा इतके पैसे दिले तुम्ही मला. तर गायत्री बोलते की हो, तुम्ही जर अजून माझ्या मनासारखं काम केलं तर अजून पैसे देईल तुम्हाला. तेवढ्यामध्ये शोभा मामी बोलते की मला आता खूप आनंद झाला आहे बरं का, एवढा मोठा मोबदला जर तुम्ही मला देताय तर दहा वेळा मी घेऊन जाईल आणि दहा वेळा पुन्हा तिला आणून घालेल, असं पण शोभा मामी या गायत्रीला बोलत असते. छाया आणि गायत्री खूपच हसत असतात. मामी बोलतात की खरोखर मला फोन करा बरं का पुढच्या कामाला, पुन्हा न्यायला कधी येऊ ते सांगा, पुन्हा मी सोडायला मोकळी आणि पैसे घेऊन जायला मोकळी. मामी लगेच बोलतात की अहो मी फक्त बॅग घेऊन आले तरी तुम्ही मला एवढे पैसे दिलेत, आता मला नक्की कॉल करा, मी वाट बघते बरं का तुमच्या कॉलची, असं म्हणत खूप काही तेवढे पैसे हातामध्ये घेते आणि ही शोभा मामी तेथून जाते. त्यानंतर ही छाया आपल्या दीदीला बोलते की दीदी तू बोलवलं होतं का मामींना? तेव्हा गायत्री बोलते की हो मीच बोलावलं होतं त्यांना. तेजस आणि मानसी जी आहे ती माझा वीक पॉईंट आहे, माझा वीक पॉईंट शोधायला निघाली होती ना, गायत्रीचा वीक वीक पॉईंट शोधणारा अजून जन्माला आलेला नाही आहे, असं पण ही गायत्री छाया आणि विनोदला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी आणि तेजस दोघेही बेडवरती बसलेले असतात आणि ह्या आबाची समजूत काढत असतात. ती बोलते की प्रत्येक मुलीला काय वाटतं की सासरी काय चाललं हे माहेरच्यांना कळून द्यायचं नसतं, कारण माहेरच्यांना त्रास होऊ नये म्हणून. आबा बोलते की आईंनी खूप अति केलंय, आज सर्वांसमोर जो काही तमाशा केला प्रभूंचा यामध्ये अपमान झाला, आता त्यांनी एवढं केलंय, आता तिथे कुणी कुणाचंच ऐकणार नाही आहे, असं पण जेव्हा आबाई मानसी तेजसला सांगत असते त्यावर आता तेजस बोलतो की तुझं काही विनीतशी बोलणं झालं होतं का? आबा लगेच बोलते की हो.
फक्त त्याने आईच्या विरोधामध्ये जाऊन त्याने माझ्याशी जे काही लग्न केलं तेवढंच तो ॲक्सेप्ट करतो. तो अजिबात माझं काही ऐकत नाही आहे. तो मला बोलतो की मी आता लग्न केलं एवढंच बाद झालं, आता मी आईचंच ऐकणार, तुमच्यासारखे नाहीत ते सर्वजण, असं पण इकडे ही आबा आपल्या तेजस दादाला आणि मानसीला सांगत असते. तर इकडे मानसी जी आहे ती आबाच्या खांद्यावर हात ठेवते आणि बोलते की बाळा तू टेन्शन घेऊ नको, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल यावर. तुला जर शिकायची इच्छा आहे ना तर मग तू शिकायचं, मी आहे, तुला कुणी काही म्हणणार नाही. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की एक काम कर मानसी, आता आबाला इथेच रूममध्ये राहू दे, सर्वांसमोर जर आली तर पुन्हा वाद होतील, तू इथेच बस आणि शांत राहा, डोकं शांत ठेव, असं तेजस आता आबाला बोलतो आहे. तो मानसीला बोलतो की मामींना काय आजचाच मुहूर्त होता की तमाशा करायला. त्यावेळेस आता मानसी बोलते की हे बघा राष्ट्रहित, आता जे झालं ते झालं, त्यावर आता चर्चा नको. मला एक म्हणायचं, आपल्या ह्या पत्रकारांनी जेव्हा गायत्री वहिनींना प्रश्न जेव्हा विचारले होते तेव्हा त्या खूप घाबरल्या होत्या. माझं खूप बारीक लक्ष होतं त्यांच्यावर. इतके काही घाबरलेलं मी कधीच त्या गायत्री वहिनींना बघितलेलं नव्हतं हो. राष्ट्रहित मला एक म्हणायचं, काही जरी संबंध आहे त्या गायत्री वहिनींचा आणि भास्कर प्रभूंचा, असं मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते. आणि हे सर्व शोधून काढायलाच पाहिजे, कारण भास्कर प्रभूंचे शत्रू होते हे तुम्हाला कधी माहीत होतं का हो? तेव्हा तर तेजस बोलतो की नाही लकी चार्म, मला कधीच वाटलं नाही आणि कधी आठवलंही नाही त्यांचे शत्रू होते. तात्यांनी तर मला कधीच सांगितलं नाही. वहिनींचा वीक पॉईंट जो आहे तो आपल्याला लवकरात लवकर शोधायचा, असं पण मानसी जी आहे ती तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की हो ना, करावं तरी काय तेच समजत नाही. तेवढ्यामध्ये ही गायत्री आता आतमध्ये येते आणि विनोदला बोलते की अरे तो भास्कर प्रभूंचा फोटो आणि प्रिंटिंग मशीन बाहेर तसंच पडलंय, तेवढं आतमध्ये आणा. आता इकडे गायत्री समोर सोफ्यावरती येऊन बसते आणि पाय जे आहे ती आता समोरच्या सोफ्यावरती ठेवते आणि तेजसला बघून बोलते की झाली एकापरची भास्कर प्रभूंची जयंती साजरी, खूप भास्कर प्रभूंच्या नावाचा उद्धार झालाय मस्त, असं ही गायत्री छाया आणि विनोदला बोलत असते. असा उद्धार झालाय की प्रेस कॉन्फरन्ससुद्धा अगदी बरखास्त झाली, असं ही गायत्री आता या आपल्या छाया आणि विनोदला बोलत असते. आणि अशीच मंगळागौरसुद्धा बरखास्त होणार, असं पण ही गायत्री तेजस आणि मानसीकडे बघत बोलत असते. तेवढ्यामध्ये आपली सुनंदाताई तिथे येते. सुनंदा ही मानसीला बोलते की आबाशी बोललात का तुम्ही? तर मानसी बोलते की हो मावशी, मी बोलले आबाशी, थोडा वेळ देऊयात आपण तिला, ती आता सुधी थोडीशी टेन्शनमध्ये आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता दोन तास जास्त काम करावं लागणार. तेवढ्यामध्ये विनोद आणि छाया एकमेकांकडे बघतात. तर छाया बोलते की काय झालं दीदी? त्यावेळेस गायत्री लगेच बोलते की आपल्याला जास्तीचे पैसे कमवून आणावे लागणार.
प्रभूंच्या घरामध्ये आयता बसून खाणारा अजून एक मेंबर वाढला असंही गायत्री या छायाला बोलते. तर सुनंदा व मानसी एकमेकींकडे बघतात. तेजस आणि सूरज जे आहे ते एकमेकांकडे बघतात. तर गायत्री लगेच बोलते की अहो सासूबाई, आभा जर पुन्हा आपल्या घरी आलेली आहे तर मंगळागौर कशी करायची हो? अहो लोक काय म्हणतील, ह्या घरची मुलगी पुन्हा घरी रिटर्न आली आणि सासरच्यांनी मुलीला हाकलून दिलं आणि माहेरच्यांनी तिला समजून सांगण्यापेक्षा मंगळागौर साजरी केली असंही गायत्री ह्या आपल्या सासूबाईंना बोलत असते. तेवढ्यामध्ये आपली ही जी काही सुनंदा आहे ती मानसीला बोलते की सुनबाई जे बोलते ते अगदी बरोबर बोलते, आपण मंगळागौर जी आहे ती करायची कॅन्सल करूयात. तर इकडे गायत्री लगेच बोलते की नशीब ह्या घरात आता मंगळागौर जी आहे ती साजरी होणार नाही असंही गायत्री हात जोडून बोलत असते. नंतर इकडे गायत्री लगेच बोलते की आता या प्रभूंचा विचार करणारं कुणीतरी घरात आहे. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की गायत्री वहिनी तुम्ही अगदी बरोबर बोलता, लोक काय बोलतात खरोखर ते तुम्ही बरोबर बोलल्यात. आणि सुनंदाला मानसी बोलते की आपण थोडासा ह्या गोष्टीचाही विचार करायला हवा की आपली ही आभाची जी काही लग्नानंतरची पहिली मंगळागौर आहे ती पहिलीच आहे ना, आपण हा सुद्धा थोडा विचार करायलाच पाहिजे. लेकीची पहिली मंगळागौर साजरी नाही झाली तर लोक काय बोलतील बरं, असं पण मानसी या गायत्रीकडे बघत बोलते. हो काय म्हणतील हे म्हणण्यापेक्षा आपण आपल्या घरामध्ये आपल्याला काय पटतं या गोष्टीचा विचार आपण करूयात असं मानसी गायत्री वहिनीसमोर सुनंदाला बोलते. त्यानंतर आता इकडे उद्याच्या भागामध्ये आपली ही सुनंदा जी आहे ती या मानसीला बोलते की बरं ठीक आहे, करूयात आपण मंगळागौर साजरी. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे आता ही मानसी जी आहे ती या गायत्रीला बोलते की आपण या घरात मंगळागौर साजरी करूयाच, तेव्हा मात्र ही गायत्री बोलते की नाही नाही, मंगळागौर जर साजरी केली तर तुला जर ह्या घरामध्ये राहायचं असेल तर ती साजरी करायची नाही आणि तुला जर या घरात राहायचं नसेल तर तू साजरी कर, मी त्या गीताला ह्या घरात येऊन देणार नाही असं पण ही गायत्री जी आहे ती मानसीला बोलत असते. तर मानसी बोलते की बघूयात मग कुणाचा शब्द खरा होतो ते. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.